विधान परिषदेच्या आमदार प्रज्ञा सातव यांचे प्रकाश थोरात यांच्या वतीने जल्लोषात स्वागत. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष आमदार डॉक्टर प्रज्ञाताई सातव यांची विधान परिषदेवर निवड झाल्यानंतर प्रथमच सोमवारी त्यांचे जिल्ह्यात आगमन झाले. या निमित्ताने माननीय तालुकाध्यक्ष प्रकाश थोरात यांनी मोठ्या जल्लोषात स्वागत करून हिंगोली शहरात शक्ती प्रदर्शन केले. जुलै पंधरा जुलै सोमवार रोजी आमदार प्रज्ञाताई सातव यांच्या स्वागत रॅलीचे आयोजन काँग्रेसचे माननीय तालुकाध्यक्ष तथा जिल्हा परिषदेचे माननीय सभापती प्रकाश थोरात यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. त्यानिमित्त शेकडो वाहनांच्या ताफ्याने नांदेड विमानतळावर आमदार प्रज्ञा सातव यांचे स्वागत करण्यात आले. यानिमित्त जिल्ह्यात भव्य रॅली काढण्यात आली. हिंगोली शहरात प्रकाश थोरात यांनी मोठे शक्ती प्रदर्शन केले. यावेळी त्यांच्यासोबत विनायकराव देशमुख, शामराव जगताप, बाबूराव बांगर, अ मामूद बागवान, अनिल नेनवणी, महेश थोरात, विशाल घुगे, जुबेर मामू, आरिफ लाला, मुजीब कुरेशी, रहमान कुरेशी, बाशिद मौलाना, यासिन खा पठाण, नगरसेवक गंगाराम गाढवे, माजिद खा पठाण, बाळू कदम, सुभाष झाडे, अरविंद भाकरे, ओम तुरे, ओंकार भडंगे, शंकर सावळे, सचिन मस्के, अभिषेक ठाकरे, गणेश डोलारे, डॉक्टर निळकंठ गडदे, राजाराम मोरे, सुदाम राठोड, अजित खा देशमुख, अकबर पठाण, समाधान थोरात, गजानन देशमुख, मधुकर जामटीकर, रमेश कामखेडे, रंगनाथ तनपुडे, सुनील जगताप, दत्तराव नवघरे, सदाशिव थोरात, दशरथ पवार, कृष्णा जगताप, मुन्ना जोंधळे, वैभव आखरे, ज्ञानू सुरुशे, प्रभू अप्पा जिरवणकर, निलेश पवार यांच्यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. H C N महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक निलेश गरवारे, हिंगोली. बातमी जी प्रभाव पाडेल.